नमस्कार. दिग्रजकरांच्या वाड्यासमोर इंदू येत असते. खूप रात्र झालेली असते. त्यावेळेला इंदूला खूपच विचित्र वाटत असतं. पाठीकडून कोणीतरी येतंय असं वाटत असतं आणि इंदू एकाएकी थांबते. तर इकडे मोठ्या बाई खूपच खुश असतात. मोठ्या बाई म्हणत असतात, त्या इंदूला खूप छान असं सरप्राईज भेटणार आहे, वाढदिवसाचं सरप्राईज. आणि त्या बोलत असतात, हॅपी बर्थडे इंद्रायणी. तेव्हा मात्र विंजे सरकार खूपच गोंधळात पडतात. विंजे सरकार मोठ्याने बोलतात, काय झालंय सासूबाई, तुम्ही मला काहीच सांगत नाही. तुम्ही जर का मला काहीतरी सांगितलं तर मला बरं पडेल. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, नाही हो, आता सांगायचं कशाला, प्रत्यक्षात तुम्हाला दाखवतेच. त्यावेळेला विंजे सरकार म्हणतात, सासूबाई नको त्या गोष्टीमध्ये उगाचच अडकू नका. जर का तुम्ही नको त्या गोष्टीमध्ये अडकत असाल तर खूपच भयंकर करताय तुम्ही. सासूबाई प्लीज स्वतःला सावरा, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा मात्र काय करावं तेच त्यांना कळत नसतं. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही गप्पा बसाओ, प्रत्येक वेळेला घाबरून कोणत्या गोष्टी होत नसतात. काही काही वेळेला गोष्टींना सामोरं सुद्धा जावं लागतं आणि मी जे करते ना ते योग्यच आहे, तुम्ही शांत राहा, तुम्हाला घाबरायची गरजच नाही. तेव्हा मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. तर इंदू एकाएकी इकडे बाहेर थांबते आणि मोठ्याने बोलते, कोण आहे तिकडे? तेवढ्यात मात्र मोहितरावची माणसं चेहऱ्याला चादर गुंडाळून आलेले असतात आणि ते इंदूच्या समोर येऊन उभे राहतात. तेव्हा मात्र इंदू खूपच घाबरते. त्यावेळेला ती माणसं त्यांच्या हातात सुरी दाखवतात. तेव्हा तर इंदूला खूपच घाम फुटतो. इंदू मोठ्याने ओरडते, व्यंकू महाराज. तेव्हा मात्र सगळेजण बाहेर यायला निघालेले असतात. तेवढ्यात मोहितरावच्या माणसांनी इंदूवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण तेवढ्यात गोपाळने पाठीकडून येऊन त्यांच्या डोक्यात दांडकाच मारलेला असतो. त्यामुळे ती गुंड खाली पडलेले असतात आणि ते मोठमोठ्याने ओरडत असतात. इंदू मात्र खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला व्यंकू महाराज, शकुंतलाबाई, मोठ्याबाई, विंजे सरकार सगळेजण बाहेर आलेले असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, इंदू, इंदू अगं बरी आहेस ना तू? त्यावेळेला इंदू बोलते, हो व्यंकू महाराज. त्यावेळेला गोपाळ मात्र त्या गुंडांना चांगलाच तुडवत असतो. इंदू व्यंकू महाराजांना मिठी मारते आणि बोलते, व्यंकू महाराज बघा ना हो, थोडक्यासाठी माझा जीव वाचला, नाही तर काय झालं असतं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू काळजी करू नकोस, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत, तुला काळजी करायची गरज नाही.
आणि एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, घाबरू नकोस. त्याच वेळेला मात्र गोपाळ त्या माणसांना तूड तूड तुडवतो आणि बोलतो, कोण आहात कोण तुम्ही, पटापट बोला, कोण आहात कोण तुम्ही. तेव्हा मात्र त्या माणसांना काय बोलावं तेच कळत नाही, त्यांची बोलतीच बंद झालेली असते. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई स्वतःशीच म्हणतात, वाट लागली, हा गोपाळ पण ना मध्ये मध्ये तडमडत असतो, प्रत्येक वेळेला हा इंदूच्या पाठीशी ठामपणे उभाच असतो, अगदी सावलीसारखा. कधी हिच्यावरती हल्ला करा, हा हल्ला उधळून लावायला आलाच समजायचं. त्याच वेळेला मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, बोला कोण आहात कोण तुम्ही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ अरे मोहितरावची माणसं आहेत, पण या मोहितरावनेच इंदूवरती हल्ला करायला सांगितला. तेव्हा लगेच ती माणसं बोलतात, नाही, आम्ही जरी मोहितरावची माणसं असलो तरीसुद्धा आम्हाला हल्ला मोहितरावने नाही तर तुमच्याच घरातल्या एका व्यक्तीने करायला सांगितलाय. तेव्हा व्यंकू महाराजांच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि ते मोठ्याने ओरडतात, दिग्रजकरांच्या घरातील व्यक्तीने कुणी सांगितलाय? दिग्रजकरांचे हे संस्कारच नाहीत. एखाद्याचा जीव घेणं हे जर का त्या व्यक्तीला महत्त्वाचं वाटत असेल तर त्यांनी दिग्रजकरांचा वाडा सोडावं. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई आणि विंजे सरकारांना घाम फुटतो. मोठ्या बाई म्हणतात, हे बघा व्यंकट भाऊजी, तुम्ही आमच्याकडे बघून बोलू नका, कारण तुम्ही जे काही बोलताय ना ते आम्ही काहीच केलेलं नाही, उगाच आमच्यावरती आरोप करू नका. तेव्हा मात्र ती गुंड बोलतात, अहो मोठ्या बाई असं काय बोलताय तुम्ही, अहो जरा तरी विचार करा ना मोठ्या बाई, उगाच आमच्या साहेबांना कशाला अडकवताय. मोठ्या बाई हे सर्व तुम्ही करायला सांगितलं, अहो यासाठी तुम्ही आम्हाला 1 लाख रुपये दिले आणि आता तुम्ही नाही बोलताय. मोठ्या बाई असं नका ना करू. त्यावेळेला मोठ्या बाई बोलतात, ए हे काय बोलताय तुम्ही, अरे उगाच नका रे माझ्यावरती काही घालू, मला जगू दे शांतपणे, या घरात हा माणूस मला राहू देणार नाही. हे बघा व्यंकट भाऊजी, ही इंदू मला अजिबात आवडत नाही, पण कितीही काही झालं तरी तिचा जीव घेण्याचा प्रयत्न मी करणार नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, पुरे वहिनी, खरं सांगायचं तर तुम्ही किती खालच्या पातळीला जाऊन वागू शकता हे मी सांगायची तुम्हाला गरजच नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी आता बोलायचीच इच्छा नाही. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, खरं तर थोबाड फोडावंसं वाटतंय, तुम्हाला तुमची चूक कळतच नाहीये आणि परत तुम्ही अरेरावी करताय, अहो लाज कशी वाटत नाही तुम्हाला. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे गोपाळ पुरे, उगाच विषय ताणू नकोस. गोपाळ खरंच सांगते, मला यातलं काहीच माहिती नाही, उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता या सर्वच गोष्टी थांबवा, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही.
तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग आलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, खरं तर व्यंकट महाराज आता तरी काहीतरी निर्णय घ्या, कारण या मोठ्या बाईंचं वागणं खूपच दिवसेंदिवस बदलत चाललंय. मोठ्या बाई जे काही वागतायत ते चुकीचं वागतायत असं नाही का वाटत? का मोठ्या बाईंना तुम्हाला पाठीशी घालायचंच आहे? तसं असेल तर तसं सांगा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकट महाराज, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला सोडणारच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची व्यंकट महाराज, लवकरात लवकर सर्व गोष्टी क्लिअर करा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ, मोठ्या बाईंनी जर का हे सर्व केलं असेल तर मोठ्या बाईंना धडा शिकवणारच, मोठ्या बाईंना त्यांची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता मात्र मला कळून चुकलंय, काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, नीट करायचं नाही, नीट करा, कारण या मोठ्या बाईंचं वागणं जीव घेण्यापर्यंत पोचलंय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अरे गोपाळ, मी कसं सांगू तुला, मी कुणाचीही सुपारी दिली नाही. त्यावेळेला मात्र गोपाळ म्हणतो, तुमच्यावरती विश्वास ठेवणं कधीच शक्य नाही. मुळात मी तुमच्यावरती विश्वासच ठेवू शकत नाही आणि मुळात मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, वहिनी, तुम्ही जर का गुन्हा केला असेल तर तो कबूल करा आणि त्याची खरंच सगळ्यांसमोर उत्तरं द्या. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंना चांगलंच अंगाशी आलंय की नाही मोहितरावशी हात मिळवणी करणं? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.